नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. गुरुवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 75,735 तर निफ्टी 22,913 आणि बँक निफ्टी 49,334 वर बंद झाले. JM financial limited कंपनीला कर विभागाकडून 2008-2009 कर मूल्यांकन वर्षासाठी 230 कोटींच्या परताव्याचा आदेश प्राप्त झालाय. कंपनीला 19 February 2025 रोजी भारत सरकारच्या उपकर आयुक्तांकडून आयकर अधिनियम 1961च्या कलम 143(3) आणि कलम 254च्या अंतर्गत हा आदेश प्राप्त झालाय. या आदेशानुसार कंपनीला व्याजासह एकूण 230 कोटींचा कर परतावा मिळणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.28% वाढीसह 103.05 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. NTPC green energy गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीने भारत लाईट अँड पॉवर सोबत सामंजस्य करार म्हणजेच MOU sign केलाय. हा करार हरित ऊर्जा उद्दिष्टांना म्हणजेच ग्रीन पॉवर ऑब्जेक्टिव्हजना गती देण्यासाठी आणि भारत सरकारच्या कार्बन न्यूट्रल अर्थव्यवस्थेच्या प्रयत्नांना पूरक ठरण्यासाठी करण्यात आला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.41% वाढीसह 106.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. नारायण हृदयालय गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीने कोलकाता येथे नारायण हेल्थ सिटी ह्या 1100 बेडच्या रुग्णालय प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ केला आहे. कंपनीने नमूद केले आहे की प्रथम टप्प्यात सुमारे 900 कोटींची गुंतवणूक ह्या रुग्णालयावर केली जाणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.65% वाढीसह 1397 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा स्टील गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीने टाटा स्टील होल्डिंग्स प्रायव्हेट लिमिटेडचे 191 कोटी इक्विटी शेअर्स 300 मिलियन डॉलरला म्हणजे सुमारे 2603.16 कोटींना खरेदी केले आहेत. या अधिग्रहणानंतर Tata steel holdings private limited ही पूर्णतः टाटा स्टीलच्या मालकीची उपकंपनी राहणार आहे. गुरुवारी टाटा स्टील लिमिटेडचा शेअर 1.65% वाढीसह 138 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकेने वोमेश कपासी यांची ग्राहक बँकेच्या म्हणजेच कन्झ्युमर बँकेच्या उत्पादन प्रमुख म्हणजेच प्रॉडक्ट हेड म्हणून नियुक्ती केली आहे. कोटक महिंद्रा बँकेत बदली झाल्यामुळे उमेश कपासी यांनी 20 February 2025 पासून कोटक महिंद्रा प्राईमच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर पदाचा राजीनामा दिला आहे. गुरुवारी बँकेचा शेअर 0.76% घसरणीसह 1970 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
ITI limited. ITI limited कंपनीला इलेक्ट्रॉनिक सिटी, बेंगलुरू येथील जमिनीसाठी सी डॉटकडून प्रारंभिक 100 कोटींची इन्स्टॉलमेंट मिळाली आहे. AMRDCने ITIला आदेश दिला आहे की त्यांनी बेंगलुरूतील 22.258 एकर जमीन सी डॉटला 200 कोटींना हस्तांतरित करावी. गुरुवारी ITI लिमिटेडचा शेअर 4.99% वाढीसह 269.20 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सामवर्धन मदरसन कंपनीने संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAEच्या अबुधाबी ग्लोबल मार्केटच्या न्यायक्षेत्रात म्हणजे ज्युरिडिक्शनच्या अंडर मदरसन ट्रेझरी स्ट्रॅटेजी ही नवीन उपकंपनी स्थापन केली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.44% वाढीसह 131.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. फोनपे. वॉलमार्टच्या मालकीची फोनपे कंपनी शेअर बाजारात IPO आणण्याच्या तयारीत आहे. 20 February 2025 रोजी कंपनीने जाहीर केले की त्यांनी IPOसाठी तयारी सुरू केली आहे. ही योजना यशस्वी झाल्यास गेल्या 5 वर्षात पेटीएम आणि मोबिक्विक नंतर शेअर बाजारात लिस्ट होणारी फोनपे ही तिसरी फिनटेक कंपनी ठरणार आहे. वेदांता कंपनीने प्रायव्हेट बॉन्ड्स प्लेसमेंटद्वारे 2600 कोटी उभारल्याची माहिती एक्सचेंजेसला दिली आहे. 24 तासात कंपनीकडून ही आलेली दुसरी मोठी घोषणा आहे. याआधी कंपनीने विभाजन म्हणजेच डीमर्जरच्या संदर्भात माहिती दिली होती. वेदांता लिमिटेडच्या भागधारकांनी आणि कर्जदारांनी कंपनीला 5 वेगळ्या युनिट्समध्ये विभागण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे. ही 5 युनिट्स पुढीलप्रमाणे असतील. 1, वेदांता लिमिटेड बेस मेटल्स, 2, वेदांता ॲल्युमिनियम, 3, तालवंडी सॉबो पॉवर, 4, वेदांता स्टील आणि आयर्न आणि 5, माल्को एनर्जी असे असतील. गुरुवारी वेदांताचा शेअर 2.80% वाढीसह 435.35 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. CIE automotive. December तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे, मात्र उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 9.5% वाढून 168.9 कोटींवरून 184.9 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 5.8% कमी झाले असून 2240.3 कोटींवरून 2109.9 कोटी झाले. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.31% वाढीसह 428 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ग्राइंडवेल नॉर्टन. एप्रिल 2025 पासून वेणुगोपाल शानभाग यांची कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. संस्थानम हे 31 मार्च 2025 रोजी व्यवस्थापकीय संचालक पदावरून निवृत्त होणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.69% वाढीसह 1540 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Keystone realtors. National company law tribunal म्हणजेच NCLTने की फॉर्च्यून रिअल्टर्सचे कीस्टोन रिअल्टर्समध्ये विलिनीकरण मंजूर केले. गुरुवारी कीस्टोन रिअल्टर्स लिमिटेडचा शेअर 1.63% घसरणीसह 495.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
सॅनोफी कन्झ्युमर हेल्थकेअर डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा नफा आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 34.8% घसरून 67.9 कोटींवरून 44.3 कोटींवर आलाय, तर कंपनीचे उत्पन्न 24% घटून 224.6 कोटींवरून 170.7 कोटींवर आले आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.41% वाढीसह 4759.35 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.